जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त आवरलेलं आहे सगळे काम आणि आज जरा ब्लॉग बनवायला थोडासा उशीरच झाला, कारण सकाळी जरा आज थोडीशी गडबड होती, गावात जायचं होतं आणि गावातून पण आत्ताच आली आहे. आणि आता खरं तर सकाळी सकाळचं कसं आवरले बाकी सगळे कामं, जेवण वगैरे पण झाले आणि सकाळची जरा शूट म्हणजे सकाळचा व्हिडिओ शूट नाही केला, तर डायरेक्ट दुपारची म्हणजे दुपार म्हणजे तरी आता अकरा साडे अकरा वाजत आलेलेच असणार आहे. तर इकडं शंभू पण झोपलेला आहे, मम्मीने आत्ताच झोपी लावलं शंभूला. आणि आज आजपासून आम्हाला टाकायचे तर कांदे. काल चाळी वगैरे साफ केली, आता कालच मी तुम्हाला म्हटले की आता आम्हाला उद्यापासून कांदे टाकायचे. तर चला तीच तयारी चाललेली होती आणि जरा उशीर झाला. पहिला दिवस कोणत्या बी कामाचा म्हणल्यावर जरा उशीरच होतो. तर आता जाणारच आता आम्ही तिकडं, आबाचं त्यांचं चाललेलं आहे. आम्ही आताच गावातून आले, साडी वर्ग वगैरे पण बदलली आणि म्हणलं चला आता. आणि भरपूर ऊन पण आता लागायला लागले कारण उन्हाळा आहे आणि कांदे पण आपले भरपूर आता म्हणजे पातीत ठेवलेले होते, मस्त कलर आलेला आहे त्याला. तर चला मी लगेच तुम्हाला तिकडचं दाखवते बाकीचं. तर बघा सकाळचं चाललेलं होतं आवाज त्यांचं, कांदे साफ चाळी वगैरे स्वच्छ केली आणि त्याच्यानंतर कांदे टाकायला सुरुवात केली इथं. आणि मी आता चालली आहे, बघा एवढे कांदे टाकलेले इथं. आणि इकडल्या साईडला जे आपण बारीक गोलटी काढलेली राहती ती आहे, कारण ती काही जास्त निघणार नाही म्हणून एका साईडला टाकलेली आहे. आणि आता तिकडं चाललंय कांदे भरायचं. तर हे बघा मस्त असा कांद्याला कलर पण आलेला आहे, भरपूर दिवस पातीत राहिले आणि कलर बघा तुम्ही. मम्मी लय सावलेलं बसले हो. शंभू झोपला आता ही नाही. पाणी घ्या ना, मस्त गार गार पाणी प्यायला. उन्हानं गरम झाले ना ऐक नाही आता एवढे. आज होईन का ही पोळ लाणी होईन? हा मग काय, आज उशिराच झाला लागायला पण आपल्याला भरायला. तर चला आता मस्त कांदे टाकायचे चालू आहे आता चाळीत. आणि म्हणजे मग कसं पातीत ठेवले जाते पंधरा एक दिवस आणि त्याच्यानंतर मग मस्त कलर येतो पातीमध्ये आणि त्याच्यानंतर आता चाळीत भरायचे येतं. तर चला आता सुट्टीचा वेळ झाली, साडेपाच वाजलेले येतं आणि एवढे कांदे बघा टाकून झालेत आमचे.
हे बघा किती मस्त. आणि त्याला आम्ही म्हणजे यावेळेस फोरेट आणलेले टाकण्यासाठी. आणि हे बघा, तर यांनी काय होतं, अजिबात सुद्धा खराब नाही होत कांदे, काही नाही. मस्त का खाली पण टाकून दिलेले सगळं या साईडला, म्हणजे एक एक किलोची पॅकिंग आणलेलं आहे इथं. आणि चाळी पण पॅक केली इकडून, मग छोटे बारीक बारीक कांदे टाकलेले इथं, त्यामुळं मग इकडं हे बघा. तर चाललंय आता कांदे टाकायचं, सुरुवात केलीच आहे. आणि बघू आता किती दिवस लागतात. आणि भरपूर कांदे, दोन तीन पोळी मोठाल्या. तर चला आता मस्त आवरू बाकीचं घरचं, जनावरांचा राडा, कुट्टी टाकायची, जनावरांचा आवरायचं, घास कापायचा. तर चला आता सगळं काम आवरलं आणि आता मस्त चाललंय चहा पाण्याचं वेळ झाली. आणि बघा या सगळेजण मस्त चहा प्यायला. तर चहा चाललाय. तर या सगळेजण मस्त गरम गरम चहा प्यायला. आणि इकडं बाहेर मी सगळ्यांना चहा दिलेलाच आहे. तर इकडं आबान ते चहा पिऊ राहिले आणि आता फक्त माझा चहा बाकी आहे. तर बघा चाललाय आता चहा पाणी सगळ्यांचा. सोनपापडी तू चहा पिली का?
शंभू याच्यात ठेवा.
शंभूच त्यांचं काय चाललंय? शंभू काय चालू आहे? शंभू मम्मी आज काय बनवायचं भाजी का? आज काय भाजी बनवायची? काही पण चालू आहे. आणि जरा आज थोडासा वेळच झाला, तर काय बनवू मम्मी आज भाजी?
करा बाई साधी सोपी भाजी. आता कांद्याच काम चालू आहे आपलं सध्या.
हा ना, आता कांद्याचा आज जरा खरं तर कांद्याचं काम चालू होतं, म्हणजे आता कांदे साईड टाकायला सुरुवात केली आहे, त्यामुळं व्हिडिओ जादा शूट केला नाही, कारण मग आता कांद्याची गडबड म्हणल्यावर सगळंच काम सोबत आलेलं आहे, तर त्याच्यामुळं चाललंय आता थोडं थोडं. तर बनवू आज काहीतरी आहे की नाही साधी सोपी भाजी.
हा, साधी सोपी बनवा.
हा मग काय, तर हा आज जरा सगळे थकले आणि जरा आज उशीर पण झालेला होता, पहिला दिवस म्हणल्यावर जरा थोडंसं ये, उद्या जरा लवकर लागू आहे की नाही.
आज सगळे थकेले आता.
तर चला आवरलंय आता चहा पाण्याचा आणि त्याच्यानंतर मग आता स्वयंपाकाचीच तयारी करायची होती. तर चला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहा नवीन नवीन. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.